त्र्यंबकेश्वर इथं श्री संत निवृत्ती महाराज पौषवारी यात्रेनिमित्त समाधीस्थळ इथं पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते आज पहाटे महापूजा करण्यात आली. यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते अहमदनगर जिल्ह्यातील राहता येथील वारकरी दाम्पत्य मोहन धानेकर यांचा सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारी यात्रा उत्सवात येणाऱ्या वारकऱ्यांना सोयीसुविधा देण्यासाठी संत निवृत्तीनाथ समाधी संस्थानास कायमस्वरूपी निधी उपलब्ध करून देण्याचा जाहीर केलाय. त्या दृष्टीनं विधिवत पूजेनंतर पालकमंत्री दादाजी भुसे यांनी पौषवारीनिमित्त होणाऱ्या यात्रास्थळाची तसंच यात्रेस आलेल्या वारकरी व भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची पाहणी केली. त्याचवेळी त्यांच्या समवेत समाधान बोडके, तुकाराम भोये, संस्थानचे अध्यक्ष निलेश गाळवे, कांचनताई देशमुख, विश्वस्त आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी राज्यावरील दुष्काळाचं सावट दूर होऊ दे अशी प्रार्थना नाथांच्या चरणी केली. दिंड्यांची आणि वारकऱ्यांची संख्या वाढल्यानं भाविकांच्या सोयीसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेतली. त्यात या संस्थानाच्या विकासापासून ते वारकऱ्यांच्या प्रश्नांबाबत पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आढावा बैठक घेतली. यात्रोत्सवाचे चांगले नियोजन केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी विश्वस्तांचे त्यांनी अभिनंदन केले. येणाऱ्या काळात त्र्यंबकेश्वर इथं बैठक घेण्यात येईल. कुंभमेळा आराखड्यात समावेश असून अजून विकासात्मक कामं करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. यात्रोत्सव काळात येणाऱ्या वारकरी, भाविक, नागरिक यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये याकरिता आवश्यक त्या सर्व सोयीसुविधा उपलब्ध करण्याच्या सूचनाही त्यांनी संबंधित यंत्रणेला दिल्या आहेत. त्यानंतर इथं आलेल्या दिंडीतील संतांचे पालकमंत्री भुसे यांनी भेट घेऊन दिंडीत सुरू असलेल्या भजनात मनोभावे ते रममाण झाले.